अवकाळीच्या बर्बादीचा चिखल बघायला आपल्या राज्याचे कृषी मंत्री शेतकरी राजाच्या बांधावरती पोहोचले. मदत तर सोडाच, कर्जमाफी घेऊन लग्न करतो, साखरपुडे करतो असं वाक्य त्यांनी केलं. लग्न आणि साखरपुडे करून जर का लोक कर्जबाजारी झाले असते तर डोळे दिपवणारे शाही विवाह सोहळे, थाटामाटातले विवाह सोहळे करून नेत्यांच्या पोरांचे बाप सुद्धा कर्जबाजारी व्हायला हवे होते ना साहेब? हा माझा प्रश्न आहे. पोरांच्या बापांनी कधी शेतामध्ये नांगर धरला याचं उत्तर जरा आम्हाला सुद्धा द्या ना साहेब. फुंकर मारायची नसेल ना तर मारू नका, पण निदान शेतकऱ्याच्या ओल्या जखमा कुरतडू तरी नका साहेब, कुरतडू. नमस्कार, मी सौ करिश्मा गावडे पाटील, एका शेतकऱ्याची मुलगी आणि एका शेतकरी कुटुंबातील सून म्हणून आजचा हा व्हिडिओ करते. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पिढ्यानपिढ्यापासून शेतकरी राजाची फक्त शेतीवरतीच निष्ठा आहे, ज्याची समाजाला नितांत गरज आहे आणि देशाच्या सर्वांगीण विकासामध्ये ज्याचा वाटा मोठा आहे तो व्यवसाय म्हणजे शेती. देशाच्या कृषी औद्योगिक विकासाचा पाया आहे शेती. काही दिवसांपूर्वी आपल्या राज्यामध्ये अवकाळी आला हो, आणि ह्या अवकाळीच्या तडाख्यानं हातात तोंडाशी आलेला कातडी उन्हात भाजून, उन्हाच्या भटीतही राब राब राबून तळहाताच्या फोडासारखा जपलेला घास मातीमोल झाला. आणि हे पहिल्यांदाच घडतंय असं नाही बरं का. एक जखम भरून निघेपर्यंत दुसरा घाव माझ्या शेतकरी राजावर ठरलेलाच आहे. मग तो असतो कधी आभाळाचा तर कधी असतो आभाळा एवढ्या सरकारांचा. त्याच अवकाळीच्या बर्बादीचा चिखल बघायला आपल्या राज्याचे कृषी मंत्री शेतकरी राजाच्या बांधावरती पोहोचले. माझा हतबल झालेला कंगाल निराश शेतकरी मदतीची आस धरून त्यांच्या वाटेकडं डोळं लावून बसला होता. वाटलं होतं मिळल काहीतरी, काही नाही मिळालं तरी निदान सहानुभूतीची फुंकर तरी. पण अहो कशाचं काय आणि कशाचं काय. कृषी मंत्री साहेब त्या ठिकाणी पोहोचले आणि तुमच्या बरबादीला तुम्हीच कसे कारणीभूत आहात, तुम्हीच कसे जबाबदार आहात हे म्हणून त्यांनी अक्षरशः माझ्या महाराष्ट्र राज्यातील तमाम शेतकऱ्याच्या मनामध्ये असंतोषाची लाट उसळवली. मदत तर सोडाच, पण शेतकरी कर्जमाफी घेऊन त्यातून लग्न करतो, साखरपुडे करतो असं वाक्य त्यांनी केलं आणि नंतर शेतकऱ्यांची माफी मागून, वरवरची माफी मागून मी शेतकऱ्यांची चेष्टा केली होती असं देखील विधान केलं. माझा शेतकरी राजा तुम्हाला काय चेष्टेचं साधन वाटला का? मला राज्याच्या कृषी मंत्र्यांना आणि ह्या मंत्रिमंडळातल्या नेत्यांना असं सांगायचंय, लग्न आणि साखरपुडे करून जर का लोक कर्जबाजारी झाले असते तर डोळे दिपवणारे शाही विवाह सोहळे, थाटामाटातले विवाह सोहळे करून नेत्यांच्या पोरांचे बाप सुद्धा कर्जबाजारी व्हायला हवे होते ना साहेब? हा माझा प्रश्न आहे. नेत्याच्या पोरांच्या बापांनी कधी शेतामध्ये नांगर धरला ह्याचं उत्तर जरा आम्हाला सुद्धा द्या ना साहेब. मंत्री साहेब, मला तुम्हाला सांगायचंय, पोरं पोरी लग्नाला आली की शेतकरी बापाला, कुठल्या सुद्धा बापाला ती उजवावी लागतातच. अशी बेवारस कटाळ्यासारखी माळावरती सोडून कसं जमेल? पैसे तर लागतातच हो. पोराबाळांची लग्न करायला पैसे लागतात, बायका पोरांची अंग झाकायला पैसे लागतात, पोरापोरींची शिक्षण पूर्ण करायला पैसे लागतात, पोटाची खळगी भरण्यासाठी पैसे लागतात, जित्राप जगवायला पैसे लागतात, मातीत पेरायला सुद्धा पैसे लागतात. पैसे आज कशासाठी लागत नाही? कृषी मंत्री साहेब, तुमच्याच भाषेत सांगायचं झालं तर भिकारी सुद्धा आज 1 रुपयाची भीक घेत नाही. अहो, भुकेल्या माणसाला चॉकलेटचा एक तुकडा भरवला तर त्याची भूक कशी भागेल? तो आज चहूबाजूंनी संकटात सापडलेला आहे. तुमचं वरवरचं असलं उपाय म्हणजे जखम मांडीला आणि मलम शेंडीला असंच म्हणावं लागेल. साहेब, मला तुम्हाला एक सांगायचंय की ऐश केली म्हणून इथला शेतकरी कर्जबाजारी झाला नाही. ऐश केली म्हणून इथल्या शेतकऱ्यानं स्वतःला फासावरती लटकवून घेतलं नाही. इथला शेतकरी मरतोय ते तुमच्या धरसोड धरसोड धोरणांमुळं. इथल्या शेतकऱ्याला त्याची शेती नीट जगवू शकत नाही म्हणून तो मरतोय. त्याच्या उत्पादित मालाला उत्पादन खर्चावरती आधारित असलेला हमी भाव मिळत नाही म्हणून तो रडतोय. त्याच्या कष्टाला भाव मिळत नाही म्हणून त्याच्या सातबाऱ्यावरती सावकार चिकटतायत हो. साहेब, काड्या कुड्याचं झिनं त्याचं, साऱ्या जगाला भाकर देतो, पण साऱ्या जगाला भाकर देणारा मात्र कधी कधी उपाशी झोपतो. खरंच साहेब, तो माती संग जुगारच खेळत असतो आणि ह्या जुगारीच्या लढातीत तो नेहमीच हारतो. माणुसकीच्या मळ्यामध्ये अजून बी त्याची वस्ती हाय. खरंच साहेब, माझ्या शेतकरी बापाची मरणासंग दोस्ती हाय. फाटके तुटके कपडे साहेब तो अजून बी अंगावर घालतो. मला माझ्या कपड्याला सुद्धा त्याच्याच घामाचा वास येतो. साहेब, टाकून पहा ना तुम्ही जमिनीत 5-50 हजार, मग कळल तुम्हाला जगण्याचा जुगार. जग लिहिते आईसाठी, जग लिहिते साऱ्यांसाठी, पण मी लिहिते माझ्या शेतकरी बासाठी, त्याच्या जगण्याचा जुगार. अहो, दारूचा स्टॉक कधी संपत नाही, तंबाखू सिगारेटचा स्टॉक कधी संपत नाही, मग ऐन पेरणीच्या काळात माझ्या शेतकऱ्याच्या खत बियाणांचा स्टॉक कस काय बरं संपतो? आणि वाढीव पैसे देताच तो कस काय बरं लगेच उपलब्ध होतो? कारण ज्या दिवशी माझ्या शेतकरी बापाच्या अन्नधान्याचा स्टॉक संपल ना, त्यावेळी आपल्याला भीक सुद्धा मिळणार नाही. खरंच सांगते साहेब, माझ्या बाची मरणासंग दोस्ती आहे. अहो, द्यायचंच नसेल तर देऊ नका, फुंकर मारायची नसेल ना तर मारू नका, पण निदान शेतकऱ्याच्या ओल्या जखमा कुरतडू तरी नका साहेब, कुरतडू तरी नका. जन्मतो जो कर्जा घरी, जगता कर्ज उरावरी, मरतो परी कर्जवरी, तोच भारतीय शेतकरी. माझ्या सुद्धा लग्नात माझ्या शेतकरी बापानं कर्ज काढलं होतं साहेब. जाऊन बँकेच्या दारी कर्ज घेतो तो घरादारावरी. बँका कर्ज पुरवठा अपुरा अनियमित करी, बँका लावतात व्याज व्याजावरी. शेतकऱ्याची त्याच्या पोराबाळांच्या लग्नात काय असते अवस्था, त्याच्याकडे नसते कसलीच आर्थिक व्यवस्था. राज्यकर्त्यांनी त्याच्यासाठी कसलीच तरतूद केली नाही कधी, त्याच्याकडे नसतो कसलाच भविष्य निर्वाह निधी. साखरपुड्याच्या साडीमध्ये मुलगी असते नटलेली, गरीब शेतकरी बापाच्या सदऱ्यात मात्र बनियन असते फाटलेली, पायात चप्पल असते तुटलेली, बाजारात पत असते घटलेली. लावून खिशाला कात्री त्याला फक्त हवी असते त्याच्या लेकीच्या सुखाची खात्री. मनात असते असं की माझ्या लेकीच्या प्रपंचाचा व्हावा विकास. डोळ्यात आसू, ओठावर हसू, पोटात असते भूक, चेहऱ्यावर दाखवावा लागतो प्रसन्नतेचा लुक. जाऊन बँकेच्या दारी कर्ज घेतलेलं असतं घरादारावरी, ठेवून सर्वस्व तारण तो जातो प्रत्येकाला शरण आणि जिवंत असतानाही भोगतो यातना मरण.
तो करतो शेतात कष्ट आणि गाळतो घाम, त्याच्याकडे पाहतात सगळे म्हणून गुलाम. सालोसाल पेरलं मातीतच झिरलं, हिरवं सपान प्रत्यक्षात नाहीच फुललं. मातीतून निघतात मोती, ते त्याच्या लागू दिले जात नाहीत हाती. अहो, वेतन आयोगानं चाकरमान्याला गुटगुटीत बाळ दिलं, कारखानदारांनी तर अख्खं पॅकेजच आपसूक गिळलं. शेतातील उत्पादित मालाची कुठं असते किंमत ठावं, त्याला सावकाराच्या दारात लागतं पुन्हा पुन्हा जावं. राज्यकर्त्यांनी फक्त एकच करावा संकल्प, शेतीसाठी असावा स्वतंत्र अर्थसंकल्प. जन्मतो जो कर्जा घरी, जगता कर्ज उरावरी, मरतो परी कर्ज उरी, त्योच तर भारतीय.